solapur loksabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल गायकवाड यांनी अचानक माघार घेतल्यामुळे या निवडणुकीत मोठा राजकीय पेच निर्माण झाला होता. वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला होता, त्याने अचानक माघार घेतली का? या पाठीमागे राजकीय षडयंत्र असले आहे?
सध्याच्या राजकारण एवढं गलिच्छ पद्धतीचं या ठिकाणी इथल्या प्रस्थापित आणि राजकीय वारशाने आलेल्या नेतृत्वानं केलेलं आहे. मला त्यांचं नाव घेण्यासुद्धा मला आता लाज वाटत आहे की त्यांचं नाव घेतलं तर कुठेतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या तोंडातून त्यांचं नाव निघालं तर आमची जीभ कुठेतरी घाण होईल. हे जे काही राहुल गायकवाडांना फोडणं किंवा त्यांना त्या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीतून माघार घ्यायला लावणं आणि त्यांना आपल्या पक्षाशी बांधणं, दावणीला बांधणं, ही मुळात राहुल गायकवाड हा कार्यकर्ता नव्हता. त्याच्या डिक्शनरीमध्ये निषेध हा शब्द त्याने कधी नोंदविलाय का?
solapur loksabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल गायकवाड यांनी अचानक माघार घेतल्यामुळे या निवडणुकीत मोठा राजकीय पेच निर्माण झाला होता. परंतु वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार अतिश मोहन बनसोडे या तरुण उमेदवाराला पुरस्कृत केलेला आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत केलेले उमेदवार अतिश बनसोडे आहेत. काय सांगाल आपली पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
भौगोलिक मुळात 2019ला श्रद्धेय आणि वंचितांचा महामेरू, निश्चयाचा महामेरू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी सोलापूर लोकसभेतून उभारलेले होते. त्यावेळी मोहोळ मतदारसंघ असेल, अक्कलकोट असेल किंवा पंढरपुरातील काही भाग असेल, मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुक्यातील काही गावं असतील आणि इथला मध्य, दक्षिण आणि उत्तर हा जो काही भौगोलिकदृष्ट्या अविकसित झालेला मतदारसंघ आहे. खऱ्या अर्थाने ज्या पारंपरिक पक्षांनी, त्यामध्ये काँग्रेस असेल, भाजप असेल, या पारंपरिक पक्षांनी इथला भौगोलिक विकास करावा याचा का नाही, मुळात हे इथं थांबून ठेवलं. ज्या ठिकाणी सोलापूरची उन्नती मागून लातूर विकसित होतं, भौगोलिकदृष्ट्या होतं, आर्थिकदृष्ट्या होतं आणि त्याचं सक्षमीकरण होतं, IT park तिकडं गेलं जातं, परंतु सोलापूर हे भौगोलिकदृष्ट्याही मागास ठेवण्यात आलं, तदनंतर आर्थिकदृष्ट्याही मागास ठेवण्यात आलं. युवकांच्या स्थलांतराचा मोठा प्रश्न या सोलापूरच्या शहर आणि जिल्ह्यामध्ये आहे. मुळात इथल्या नाकर्तेपणा, प्रस्थापितांचा नाकर्तेपणा इथल्या सोलापूरच्या भौगोलिकदृष्ट्या म्हणा, आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा इतर जे काही सोलापूरच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं याच्यासाठी येतं म्हणजे महत्त्वाचं आहे, त्या ठिकाणी हे सगळ्या प्रस्थापितांनी या सोलापूर शहराला, जिल्ह्याला, इथल्या मतदारसंघाला, इथल्या मतदाराला मागास ठेवायचं काम केलेलं आहे.
आपण आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, आपले वडील काय करत होते, त्याबद्दल काय सांगाल?
माझे वडील ST महामंडळामध्ये नोकरी करायचे टायर विभागामध्ये आणि दलित पॅन्थरचे नामदेव ढसाळचे तत्कालीन सहकारी होते. त्यामुळे हा आंबेडकरी चळवळीचा थोडा अंश माझ्यामध्ये आला आणि त्या पद्धतीने एक कार्यकर्त्याचा मुलगा म्हणून युवा पॅन्थरच्या माध्यमातून मी 2009 पासून काम करत होतो आणि आज तागायत करत आहे. त्याच पार्श्वभूमीला पकडून विधानसभाही मी गेल्या 2019ला उत्तर विधानसभाही लढवली आणि त्याच्यामध्ये 5,500 मतंही घेतली. आणि तदनंतर लोकसभेला एक तीव्र इच्छा होती की बाबा रस्त्यावरच्या कार्यकर्त्याने आपली मते विधानसभेमध्ये आधी लोकसभेमध्ये मांडली पाहिजेत आणि त्यासाठी योग्य तो उमेदवार त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि ते श्रमिकातून, वंचितातून, पीडितातून, शेतकऱ्यातून, कष्टकऱ्यातून, कामगाराच्या मुलातून ते तिथं पोहोचणं किती गरजेचं आहे हे दाखवणं महत्त्वाचं होतं. यासाठी ही सामान्य पार्श्वभूमी असलेला कार्यकर्ता या लोकसभा निवडणुकीत उतरलेला आहे.
आपण आजपर्यंत कोणकोणते आंदोलने केले, ते कोणते आंदोलने आहेत?
रोहित वेमुलाचं प्रकरण असेल, रोहित वेमुलाच्या प्रकरणामध्ये इथल्या विद्यार्थी दशेतील सर्व तरुणांना एकत्र करून या ठिकाणी कमीत कमी 5,500 तरुण रस्त्यावर उतरलेले होते. त्याचा तिरडू मोर्चा काढला होता. रोहित वेमुलाचं जे प्रकरण झालं, इथल्या प्रस्थापित सरकारनं, भाजप सरकारच्या आणि दत्तात्रय बंडारू कलगर वगैरे या सगळ्यांनी जे हैदराबादमध्ये रोहित वेमुलाचं प्रकरण केलं त्याचे तीव्र पडसाद Maharashtra मध्ये उमटले होते. त्याचा सगळ्यात पहिला जर म्हणजे अन्यायाच्या विरोधात सगळ्यात पहिली ठिणगी पडली असेल तर ती सोलापुरातून इथल्या तरुणाईतून आणि या तरुणाईचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली होती. तदनंतर खैरलांजीला 10 वर्षे पूर्ण झाली तरी भैयालाल भोतमांगेसारखा कार्यकर्ता अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, म्हणून त्या खैरलांजीला 10 वर्षे पूर्ण झाली म्हणून सोलापुरातील तरुणांना एकत्र करून खैरलांजीच्या दशकपूर्तीचा एक न्यायाच्या प्रतीक्षेत स्वातंत्र्य कुण्या गाढवीचं नाव म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक मोर्चा काढला. त्याच्यामध्येही 5,500 ते 6,500 तरुण, विद्यार्थी दशेतील तरुण आणि समाजातील तरुण उपस्थित होते. तदनंतर आम्ही CAA NRCचा मोर्चा काढला. CAA NRCच्या मोर्चामध्ये तमाम मुस्लिम बांधवांना एकत्र करून दलित मुस्लिम ऐक्य दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्याचंही नेतृत्व मी स्वतः केलेलं आहे. त्यामध्ये मराठा बांधवांना घेतलेलं आहे. वेळोवेळी मराठा समाज आरक्षणासाठी गरजवंत आणि गरीब मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरतो, त्यांच्यासोबत खांद्याला खांदे लावून सोलापुरातील मराठा समन्वयकासोबत काम केलेलं आहे. तदनंतर या ठिकाणी सच्चर कमिशन असो, मुस्लिमांचे प्रश्न असो किंवा मुस्लिमांनी केलेली आंदोलने आणि निदर्शने याला कुठेतरी दहशतवादी स्वरूप द्यायचं आणि दलितांनी बहुजनांनी केलेले आंदोलन नक्षलवादी म्हणून जाहीर करायचा आंदोलनाला आणि एकीकडे अर्बन नक्षलाईटच्या माध्यमातून या सगळ्यांना कुठेतरी ठेचायचा आणि मॉब लिंचिंगचा प्रयत्न केला जायचा. त्याचंही नेतृत्व या ठिकाणी येतं मोर्चेच्या माध्यमातून केलेलं आहे. विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील, शेतकरी, कामगार, मजूर, कष्टकरी, परत इथला ज्येष्ठ नागरिक असेल, इथल्या पाण्याचा जे ज्वलंत पाण्याचा प्रश्न असताना याच ठिकाणी भाजप सरकारचे महापौर शोभा बनशेट्टीताई होत्या, त्यांच्या विरोधात गाजराचा हार घालून आंदोलन केलं होतं. त्याच्यामध्ये अजूनही आम्हाला म्हणजे ते कोर्टाच्या न्यायप्रतीक्षेमध्ये आहे. असे अनेक तुम्हाला म्हणजे सांगण्यासाठी यादी खूप मोठी आहे.
आपण एक तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला होता, ते कोणतं आंदोलन होतं आणि कशाच्या संदर्भाने होतं?
मुळात हे महत्त्वाचा प्रश्न आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी 13 रोस्टर पॉईंटला जोरदार विरोध दर्शवला होता आणि ते कुठेतरी बंद करण्याचा, बिंदू नेमालीवर गाला घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी इथल्या प्रस्तावित सरकारने, भाजप सरकारने केला होता. मग याला वाचा फोडण्यासाठी कुठेतरी Maharashtra तला तरुण पेटून उठला पाहिजे आणि या 13 रोस्टर पॉईंट पद्धतीवर आवाज उचलला पाहिजे म्हणून विनोद तावडेची गाडी अडवली गेलेली आणि त्यांचा धिक्कार आणि निषेधही केलेला आम्ही.
जे वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला होता त्याने अचानक माघारी घेतली का? या पाठीमागे राजकीय षडयंत्र असले आहे का, असं काय वाटतंय?
मुळात सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो निर्णय दिला होता, जो उमेदवार दिला होता, त्या उमेदवारांवर विश्वास ठेवून इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व ताकदीनिशी तनमनधनाने सर्व समावेशक भूमिका घेऊन जे ज्या उमेदवार दिले गेलेले होते त्यांच्या पाठीशी उभारण्याचा निश्चय केला होता. परंतु सध्याच्या राजकारण एवढं गलिच्छ पद्धतीचं या ठिकाणी इथल्या प्रस्थापित आणि राजकीय वारशाने आलेल्या नेतृत्वानं केलेलं आहे. मला त्यांचं नाव घेण्यासुद्धा मला आता लाज वाटत आहे की त्यांचं नाव घेतलं तर कुठेतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या तोंडातून त्यांचं नाव निघालं तर आमची जीभ कुठेतरी घाण होईल, अशा पद्धतीचं वातावरण आहे. मुळात हे जे काही राहुल गायकवाडांना फोडणं किंवा त्यांना त्या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीतून माघार घ्यायला लावणं आणि त्यांना आपल्या पक्षाशी बांधणं, दावणीला बांधणं, ही मुळात राहुल गायकवाड हा कार्यकर्ता नव्हता. त्याच्या डिक्शनरीमध्ये निषेध हा शब्द त्याने कधी नोंदविला आहे का, हे महत्त्वाचं आहे. तो संविधानावर भाष्य करतो, संविधान धोक्यात आहे म्हणून भाष्य करतो आणि म्हणतो की बाबा संविधानाच्या संरक्षणासाठी मी या ठिकाणाहून मी माघारी घेत आहे आणि इथल्या कार्यकर्त्यावर कार्यकर्ते निष्क्रिय आहेत, आंबेडकरी चळवळ पोकळ आहे, अशा पद्धतीचे जे दावे त्यांनी केलेले आहेत ते धादांत खोटे दावे आहेत. मुळात इथली आंबेडकरी चळवळ किती सक्षम आहे हे त्यांना वारंवार दिसून आलेलं असेल. खैरलांजीचा मुद्दा असो, भीमा कोरेगावाचा मुद्दा असो किंवा त्याच्या अगोदर अनेक आंदोलने असतील, या ठिकाणाहून बौद्ध अनुयायाचा जत्था, आंबेडकरी अनुयायाचा जत्था आणि आंबेडकरी चळवळ किती प्रखरपणे आणि सक्षमपणे लढू शकते याचं जिवंत पश्चिम Maharashtra तलं उदाहरण असेल तर solapur आहे. आणि हे या नालायक माणसाला कळालं नसेल, ज्या ठिकाणी मी उच्च शिक्षित आहे असा तो खोटा दिखावा करतोय, त्या ठिकाणी तो एक व्यावसायिक दलालसुद्धा आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे आणि तो दलालीला बळी पडलेला माणूस आहे.
सोलापूरची जी लोकसभा निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरून आता धार्मिकतेकडे जाताना दिसते. भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी असं म्हटलं की मोदींना हरवण्यासाठी मस्जिदीमधून फतवे काढले जात आहेत, त्याकडे कसं पाहताय?
मुळात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही येण्या अगोदर मी आता इथल्या शहाजरवली दर्गाला मस्जिदीला जाऊन आलो. कोणत्या मंदिरामध्ये कधी तुम्ही कोणत्या पक्षाचा प्रचार होताना पाहिलाय? जर पाहिलं असेल तर ते दाखवा. मग तसं असेल तर हिंदूंनी हिंदूंच्या मंदिरातून आपले काय म्हणतात त्याला प्रचाराचे शुभारंभ करतात. प्रत्येक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत असताना तिथं पूजा होते, ही भावना आहे. आणि मस्जिदीतून फतवे निघतात, ही धादांत खोटी गोष्ट आहे. मुळात मंदिर आणि मस्जिद हे पवित्र स्थान आहेत. मंदिर हे हिंदूंच्या हृदय श्रद्धास्थान पवित्र आहे आणि मस्जिद हे मुसलमानाच्या दृष्ट्यानं आणि त्या भारताच्या नागरिकाच्या दृष्ट्यानं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी धार्मिक पावित्र्य राखलं जातं, त्या ठिकाणी धार्मिक प्रचार प्रसार केला जातो, तो कोणत्या पद्धतीने कसा केला जातो त्यांना माहीत आहे. आणि मस्जिदीतून कसल्याही पद्धतीचे फतवे होत नाहीत. मुळात मला सांगायची गोष्ट एक आहे की भाजप जर म्हणत असेल मस्जिदीतून फतवे निघत आहेत तर ते त्यांनी निदर्शनास आणून द्यावं, निदर्शनास आणून द्यावं आणि त्याच्यावर त्यांनी भाष्य करावं. मग तसं असेल तर शुभारंभ करताना मंदिरामध्ये जाऊन पूजन करण्याचा पण रीती परंपरा मोडली पाहिजे आपण.
आता आपल्याला वंचित बहुजन आघाडीनं पुरस्कृत केलेला आहे, काय तयारी आहे, कशी बूथ यंत्रणेची तयारी केलेली आहे?
मुळात आता सहा तालुक्याच्या तालुकाध्यक्षांनी या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्यासोबत माझी चर्चा विनिमय झालेली आहे. आजपासूनच त्या ठिकाणी प्रचार माध्यमाची प्रचार यंत्रणा राबवण्याची सुरुवात देखील झालेली आहे. इथला ज्या प्रस्थापितांनी इथला आमचा वंचितचा उमेदवार आमिष दाखवून पळवला त्यांना त्या ठिकाणी अद्दल घडवण्यासाठी इथला प्रत्येक वंचित कार्यकर्ता, बहुजन कार्यकर्ता, बाळासाहेबांचा अनुयायी आणि बाबासाहेबांचा अनुयायी आणि बाळासाहेबांचा भीमसैनिक हा सक्षम आहे आणि त्यांना तो धडा शिकवण्यासाठी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मुळात प्रचार यंत्रणा कामाला लागलेली आहे. आता सगळ्यात जास्त भीती आहे ती इथल्या दोन्ही उमेदवारांना, जे राजकीय वारशाने, मी वारंवार म्हणतो की राजकीय वारशाने आलेल्या प्रणितीताई शिंदे आणि राजकीय वरदहस्ताने आलेले रामभाऊ सातपुते यांना सोलापूरच्या तरुणांचं काही एक घेणं देणं नाही. त्यांना सोलापूरच्या तरुणाईबद्दल कोणत्याही पद्धतीची अस्मिता नाही, सोलापूरच्या इथल्या मातीबद्दल कसलीही अस्मिता नाही. जर तशी असती तर आजपर्यंत रस्ते, पाणी, विकास या मुद्द्यावर ते सतत रस्त्यावर दिसले असते, परंतु त्यांनी विधानसभेमध्येही आवाज उठवले नाही. हे या अगोदर 5 वर्ष आमदार राहिलेले आहेत. आजही माझ्यासोबत तुम्ही चला, राम सातपुतेंच्या माळशिरसमध्ये नेऊन तुम्हाला दाखवतो तिथे रस्त्याची काय अवस्था आहे, आणि इथे प्रणिती शिंदेंच्या मध्यमध्ये नेऊन दाखवतो की तिथे रस्त्यांची काय अवस्था आहे. मुळात रस्ते, वीज आणि पाणी हे मूलभूत गरजा नागरिकांना जोपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत इथल्या नागरिकांचा विकास होणार नाही. आणि इथल्या बेरोजगार तरुणांचं जे स्थलांतर आहे, Maharashtra मध्ये सर्वात जास्त वेगाने लोकसंख्या कमी होणारं शहर म्हणून भारत देशात नाही तर जगाभरात सोलापूरचं नाव सध्या अव्वल आहे. याचं कारण यांची निष्क्रियता. 70 वर्ष काँग्रेसने या ठिकाणी राज्य केलं, तदनंतर 10 वर्ष भाजपा या ठिकाणी राज्य करते, तरीही या 80 वर्षामध्ये, 75 वर्षामध्ये कसल्याही पद्धतीचं युवकांच्या हाताला काम नाही. युवक इथून ज्या ठिकाणी युवकांचा आणि तरुणांचा टक्का वाढला पाहिजे या ठिकाणाहून युवकांचा टक्का घटत चाललेला आहे, स्थलांतर वाढत चाललेले आहेत, उद्योगधंदे नाहीत, बेरोजगारी आहेत. या ठिकाणी चालत असलेल्या धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या माध्यमातून समाजात ध्रुवीकरण करणं आणि जाती जनमानसामध्ये तेढ निर्माण करणं या पद्धतीचं राजकारण चालू आहे. एकीकडे जहाल आणि मवाळ भूमिका मांडत एकमेकांना धार्मिक तेढमध्ये अडकवणं आणि तरुणांना ब्रेन वॉश करून आपापल्या पद्धतीने कसं यूज करून घेता येईल हे राजकारण सध्या ते करत आहेत. विकासाचं राजकारण ते अजिबात करत नाहीत.
आपल्याला कोणतं चिन्ह मिळालं आहे आणि बाळासाहेबांच्या किती सभा आपल्या या लोकसभा मतदारसंघात होणार आहेत?
लवकरच मोठी जाहीर सभा बाळासाहेबांची solapur शहर जिल्ह्यामध्ये होणार आहे. तदनंतर फारुख अहमद सरांशी आमचं बोलणं चालू आहे, जे राज्य प्रवक्ते आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्याशी बोलणं चालू आहे. अक्कलकोट, विजापूर वेस आणि नवी जिंदगी या ठिकाणी फारुख अहमद सरांची लवकरात लवकर सभा होतील आणि मोहोळमध्येही एक सभा घेण्याचं आमचं सध्याचं नियोजन चालू आहे. तर लवकरच ते आता त्या सगळ्या सभेचं नियोजन लवकरच आपल्या समोर येईल आणि यानंतरनं जी यंत्रणा आहे, जी प्रचार यंत्रणा आहे, ही अधिक वेगाने कशी काम करेल. मुळात मी एक उमेदवार म्हणून या ठिकाणी मतदारांच्या समोर जात नाही आहे, मी एक त्यांचा तरुण मित्र म्हणून जात आहे. हे प्रौढ दशेतील उमेदवार आहेत, हे दोन्ही उमेदवार आहेत जे काँग्रेसचे आणि भाजपचे आहेत, हे प्रौढ उमेदवार आहेत. हे तरुणांच्या नावाने तरुण आहेत म्हणून माते भडकवून आणि ब्रेनवॉश करून आपल्याकडे मतदार वळवण्याचा प्रयत्न करतात. पण खरा तरुण उमेदवार तुमच्यासमोर असताना, तळमळीचा कार्यकर्ता असताना आणि रस्त्यावरचा कार्यकर्ता असताना एक मित्र म्हणून तुमच्याकडे मी विनंती करतोय की तुम्ही मला एक मित्र म्हणून तुमच्या परिवारातील मत द्या आणि तुम्हाला नक्कीच शाश्वत विकास काय असतो हे मी त्या ठिकाणी दाखवून देऊ शकतो.
जर पाहिले तर हे आतिश बनसोडे वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत केलेले उमेदवार आहेत. हे जे उमेदवार आहेत ते आंबेडकरी चळवळीतील सक्रिय असे तरुण कार्यकर्ते आहेत. त्यांनी अनेक आंदोलने देखील केलेली आहेत. वेळोवेळी समाजासाठी रस्त्यावर उतरणारे हे तरुण नेतृत्व आणि येत्या काही दिवसातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांची या लोकसभा मतदारसंघात सभा देखील विविध ठिकाणी होणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.